एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
अकोले तालुक्याला हवंय विशेष पॅकेज, पावसाचा बालेकिल्लाच राहतो कोरडा. अतिवृष्टी आणि पूर आपत्तीने राज्यभर हाहाकार माजवला असताना अकोले तालुक्याचा समावेश विशेष मदत पॅकेजमधून वगळण्यात आला आहे. या अन्यायाविरोधात भाजपा नेते भाऊसाहेब वाकचौरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ठाम मागणी केली आहे की अकोले तालुक्यालाही तातडीने या विशेष पॅकेजमध्ये समाविष्ट करावे. अकोले तालुका म्हणजे नगर जिल्ह्याचा पावसाचा मुख्य स्रोत. जून ते सप्टेंबर या चार महिन्यात तालुक्यात तब्बल चारशे सत्तेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. भंडारदरा, निळवंडे, आढळा, मुळा आणि म्हाळुंगी यासारखी मोठी धरणं याच अकोले तालुक्यातील पाण्यावर भरतात. मात्र इतका पाऊस आणि शेतीचे मोठे नुकसान होऊनही सरकारच्या विशेष पॅकेजमध्ये अकोलेचा समावेश करण्यात आलेला नाही, हेच भाऊसाहेब वाकचौरे यांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडलं आहे. अकोले तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं आहे. जमीन महसुलात सूट, शैक्षणिक सवलती, कर्ज पुनर्गठन आणि कर्ज वसुलीला स्थगिती हे सर्व लाभ अकोल्याच्या शेतकऱ्यांनाही मिळाले पाहिजे. शेजारचे सिन्नर, जुन्नर, संगमनेर यात असताना अकोलेला वगळणं म्हणजे अन्याय आहे, असे भाऊसाहेब वाकचौरे यांनी म्हटले. अकोले तालुक्याचा समावेश मदत पॅकेजमध्ये न झाल्याने शेतकरी वर्ग नाराज आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांनी मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांकडे केलेल्या या मागणीवर सरकार काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अकोलेचा पाऊस राज्याला जगवतो, पण अकोलेलाच मदतीपासून वंचित ठेवतो. परिस्थिती बदलायला हवी, अकोलेकरांची अपेक्षा आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Akole.